फुलसावंगीच्या बाजारपेठेत मृत्यूचा खड्डा, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं अक्षम्य दुर्लक्ष, ग्रामस्थांनी दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. महागाव तालुक्यातील प्रमुख आणि वर्दळीच्या बाजारपेठांपैकी एक असलेल्या फुलसावंगी गावात सध्या नागरिक जीवावर उदार होऊन प्रवास करीत आहे. गावातील ढाणकी रोडवरील जिल्हा परिषद हायस्कूलच्या मुख्य गेटसमोर रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडला आहे. हा खड्डा इतका खोल आणि धोकादायक झाला आहे की त्यातनं वाहने चालवणे म्हणजे सरळ मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं झालं आहे. या रस्त्यावरून दररोज शेकडो विद्यार्थी, महिला, शेतकरी आणि वयोवृद्ध नागरिक ये जा करीत असतात. रस्त्यांची अवस्था इतकी वाईट आहे की अपघात टळले तरी ती केवळ नशिबाची साथ म्हणावी लागेल. त्यामुळे ग्रामस्थांनी या खड्ड्याबाबत अनेक वेळा बांधकाम विभाग महागाव, ग्रामपंचायत फुलसावंगीचे सचिव आणि सरपंच यांना लेखी आणि तोंडी तक्रारी दिल्या. मात्र अद्याप कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेकडनं ठोस पावलं उचलण्यात आलेली नाहीत. विशेष म्हणजे स्थानिक आमदार देखील वेळोवेळी गावात येऊन गेले असताना देखील हा खड्डा त्यांच्या नजरेतून सुटला. हे लोकप्रतिनिधित्वाच्या गंभीर अपयशाचं लक्षण आहे, असं संतप्त ग्रामस्थ सांगत आहे. ग्रामस्थांनी ठाम शब्दात इशारा दिला आहे की हा खड्डा तातडीने न भरल्यास आम्ही रस्त्यावर ठिय्या आंदोलन करू. जर अपघात झाला तर त्यास पूर्णतः प्रशासन आणि आमदार जबाबदार राहतील. हा रस्ता केवळ शालेय गेटजवळ असल्यामुळेच नव्हे तर बाजारपेठेच्या केंद्रस्थानी असल्यामुळे देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. शेतीमालाची वाहतूक, विद्यार्थ्यांची शाळेत जाणं, बाजारात खरेदीसाठी नागरिकांची ये जा या सगळ्यांवरच धोका निर्माण झाला आहे. तर ग्रामस्थांनी ग्रामस्थांची प्रशासन, पंचायत आणि आमदार यांच्याकडे एकच मागणी आहे, या खड्ड्याची तातडीने डागडुजी करून नागरिकांच्या जीविताचा प्रश्न सोडवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून जनतेचा आवाज बुलंद करण्यात येईल.